डोकं लावू नको. आपल्याला जेवढ्यातलं कळतं तेवढं माणसाने बोलावं. बघा, आता मी मयूर चांगला वाजवतो, आता हा भाग मुलगा चांगला वाजवतोय, दोघी चांगलं त्यांच्या त्यांना पकवाजात कळतं. हे ते काही काही माणसं उगीच कमी झाले ज्या अरे तुला काय करताय ते बघून घेतील ना, त्यांना बोलवलंय कशा करता वाजवायला, पण त्यांच्या त्यांना कळेल ना वाजवायचं कसं असतंय, कमी आहे का जास्त आहे कळेल ना. काही काही माणसं विनाकारण आपल्या क्षेत्राच्या बाहेर जाऊन दुसऱ्याच्या क्षेत्रात डोकवण्याची फार सवय आहे माणसाला. आपण आपल्या आपल्या पुरतं बघावं, आपल्याला ज्याच्यातलं कळतं त्याच्यातलं त्या माणसाने बोलावं, बाकीचं सगळं डोकं लावत बसू नये. सुशेनाला सांगितलं तुला काय औषध सांगायला येतं औषध सांग, कसं आणायचं ते डोकं तू लावू नको, ते आमच्या मी बघतो म्हटले. तर म्हटलं काही नाही, द्रोणागिरी पर्वतावर जावं लागेल, म्हणून तिथून ती वल्ली संजीवनी नावाची वल्ली आणावी लागेल, तर तुम्हाला लक्ष्मणाला जिवंत करता येईल, सूर्योदयाच्या अगोदर यावी लागेल, काही काळजी नको करू. त्याला हनुमंतराय गेले. मी लहानपणापासून असं ऐकत आलो, हनुमंतराय गेले त्या द्रोणागिरी पर्वतावर त्यांना औषध सापडलं नाही म्हणून पर्वत उचलला.